कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना लाखो महिलांसाठी मोठा आधार ठरली आहे. आर्थिक मदतीमुळे अनेक बहिणींना मोठा दिलासा मिळाला. मात्र आता या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही अडचणी येत आहेत. अनेक लाभार्थ्यांना गेल्या 4 महिन्यांपासून योजनेचा निधी मिळालेला नाहीये, त्यामुळे त्यांची चिंता वाढली आहे. यावर उपाय म्हणून राज्य सरकारने आता ई-केवायसी करणे बंधनकारक केलेले आहे. ई-केवायसी पूर्ण केल्याशिवाय आता योजनेचे पैसे खात्यात जमा होणार नाहीयेत, अशी माहिती राज्य सरकारने दिलेली आहे. दरम्यान अनेक लाडक्या बहिणींचे अर्ज योजनेच्या अटींमध्ये बसत नसल्याने रद्दही करण्यात आले आहेत. ई-केवायसी करण्यासाठी लाभार्थ्यांची सध्या मोठी धावपळ सुरू आहे. मात्र यासाठी दिलेल्या पोर्टलवरती सतत तांत्रिक अडचणी येत आहेत. सर्व्हर डाऊन असणे किंवा वारंवार एरर दाखवणे यामुळे ई-केवायसी पूर्ण करणे अवघड झाले आहे. दिवसरात्र प्रयत्न करूनही अनेकांना यामध्ये यश मिळत नाहीये. त्यामुळे लाभार्थ्यांमधील नाराजी आणि चिंता आणखीनच वाढलेली आहे. तातडीने या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी मागणी होत आहे.